ही पार्वती नावाची ती सोमवारची झालेली आहे, श्रावणी सोमवारी झालेली आहे.
बरं, दावणीला.
हा, आपल्या ह्या गाईला झालेली आहे ती.
बर बर बर.
हा, पूर्ण काळी, हिला कुठंच काही नाही अजिबात.
मित्रांनो, ही जातीवंत, नाव काय म्हणाले इथं बाबा?
पार्वती.
पार्वती. मित्रांनो, ही जातीवंत काळी खिल्लार गाई आहे आणि ही तिची
ते जीप पण काळी, डोळे सगळं काहीच नाही तिचं, सगळं काळ.
जीप पण काळी सगळं?
जीप पण काळी तिची.
वा रे वा, सुंदर एकदम गाई, देखणी आहे. खावड म्हणून सासवडची प्रसिद्ध आहे. काय सांगाल त्या संदर्भात? नक्की तुमचं कसं असतं दरवर्षीच नियोजन?
दरवर्षी आमचे ना रामनवमीला आहेत ना कावड निघते.
गावातले किती लोक असतात? सासवडची कावड ही पहिली मानाची कावड म्हणली जाते.
हो, पूर्ण पुरंदर तालुक्यातले एक एक 10-15 गावातली लोक संपूर्ण असतात.
मित्रांनो, हीच ती गाडी आहे. सासवड ते शिखर शिंगणापूरचा प्रवास बाबा ह्याच्यातनं करतात. किती दिवस प्रवास जातो हा?
आता 4 दिवस म्हणजे यायला तर टोटल तशी 15 दिवसाचा प्रवास आहे, पण जायला 3 दिवस धरायचे.
हां, 15. हां. मित्रांनो, आपण पुरंदर तालुक्याचे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे तालुका अध्यक्ष बाबाराजे जगताप यांच्या गोठ्यावरती आलेलो आहोत आणि मित्रांनो, त्यांचा गोठा पाहणार आहे. दादा नमस्ते.
नमस्ते.
प्रेक्षकांना तुमच्या दावणीची ओळख करून द्या, कोणकोणती बैल आहेत, कसं काय?
शिव आपला खोंड आहे, हा चौसा खोंड आहे हा, राजा म्हणून, गेम चेंजर राजा.
हां, राजा. हां, ह्याचं नाव
हां, आणि आपण आता हे शिंगणापूरला आणले ते सरजा राजा, हा राजा.
सरजा राजा का?
हां, शिंगणापूरला देवाला जाण्यासाठी आपण आणलेली ती.
हां, देवा नाही का? बरंचसं तुम्हाला म्हणजे मी ऐकून आहे की तुमची गाडी दरवर्षी जाते म्हणून.
हा, दरवर्षी जाते आपले.
हां, ह्याचं नाव?
हा सरपंच.
मित्रांनो, आपण ह्याला ओळखतोच. मित्रांनो, हा सरपंच आहे. चालू सीझनचा वेगाचा बादशाह. मित्रांनो, एकदम सुंदर अशी गाडी पळते याची. बऱ्याच मैदानामध्ये फायनलला तो मानकरी ठरलेला आहे.
हा आपल्या घरच्या गाईचा कोंड आहे आता. हा हा बारका त्याच्या नाव ठेवलं याचं.
काय नाव आहे याचं? बारका तेजा. बघा मित्रांनो, बारका कसा दिसतोय सुंदर. बारका तेज आहे, 7 महिन्याचा आहे.
7 महिन्याचा तो आता.
आणि हा तेजा.
हा आपला तेजा.
मित्रांनो, हा तेजा, बाबांची खरी ओळख असेल तर तेजामुळे आहे आत्ता सध्या.
त्याच्यामुळे
आमचा व्हॉट्सअप ग्रुप पण तेजा ग्रुप म्हणून ओळखला जातो बाबांचा.
हो.
आणि पलीकडचा
हा तेजा 2 नंबर तेजा.
2 नंबरचा छोटा तेजा.
हां, छोटा तेजा.
आणि पलीकडची बाबा, हां, काय नाव आहे इथं?
आणि हे काळी गाय आपल्याकडं पूर्ण. ही पार्वती नावाची, ती सोमवारची झालेली आहे, श्रावणी सोमवारी झालेली आहे.
बरं, दावणीलाच.
हा, आपल्या ह्या गाईला झालेली आहे ती.
बरं बरं बरं
हा, पूर्ण काळी, हिला कुठंच काही नाही अजिबात.
बरं. बाबा, भाग्य लागतंय असं व्हायला.
लय भाग्य आणि जातीची झाली महत्वाचं.
हां हां,
काळ्या सगळ्यांकडे बऱ्याच जणांकडे येतात, पण जातीवंत कोणाकडे नाही.
बरं. जातीवंत खिल्लार.
हा, जातीवंत खिल्लार.
हां, आणि धनगर खिल्लार.
धनगरी खिल्लारमध्ये काय आहे, हां, ही आपली धनगरी खिल्लारमध्ये काय आहे, पण हिला थोडा डाग आहे, पण हिचे ही झाले.
आणि ही हां डागे
आणि तो कोंड येतो बारका कोंडे नाही, ह्या गाईचाच येतो.
तेज आहे ते बारका.
त्या बारका त्याच्या
मित्रांनो, ही जातीवंत, नाव काय म्हणाले इथं बाबा?
पार्वती.
पार्वती. मित्रांनो, ही जातीवंत काळी खिल्लार गाई आहे आणि ही तिची
ते जीप पण काळी, डोळे सगळं काहीच नाही तिचं, सगळं काळ.
जीप पण काळी सगळं.
जीप पण काळी तिची.
वा रे वा, सुंदर एकदम गाई, देखणी आहे.
आणि आता ते किती 17-18 महिने झाले आता.
18 महिन्याची झालेली. रेतन वगैरे केले
नाही केलं, 2 वर्ष दिवसपर्यंत करायचं नाही आपल्याला.
नाही करायचं. बरं. आणि ही कुठून घेतली होती?
ही आपण इंदापूरमधून आणली होती.
बरं.
त्यांनी तिकडनं ते सांगोल्याच्या बाजारात असेच का वळू देत, त्या वळूकडनं लागवड केलेली होती काय ती, मग तिची हां तिची फायदा त्यांनी नाही, पूर्ण काळा होता.
हां, बरं बरं, लागवड. आणि मग त्याची ही पैदास आहे. ते वळू कसा होता? पांढरा होता कलरचा काय? पूर्ण काळा होता. बरं बरं.
पूर्ण काळा होता.
त्याच्यामुळे ही पैदास पण सुंदर झालेली आहे. अजून दुसरं बाबा?
ह्या पण जर्शी गाय आहेत आपल्या.
जर्शी गाय. जर्शी गाय पण ठेवलेल्या आहेत आपल्या दुधासाठी.
हो, बकरी आहेत 15.
बकरी पण आहेत. बघा मित्रांनो, ह्या बाबांचं काम चाललंय.
हां, बदक आहेत.
बाबा काय चाललंय? चाललंय का टाकायचं? नाव काय तुमचं? रामदास आहे. बरं बरं. आणि ह्या जर्शी गाय आहेत बाबांची, 5 जर्शी गाय आहेत, 15 बकरी.
हे आपल्या 5 जर्शी गाय आहेत आपल्या आणि 15 बकरी आहेत तिकडे पलीकडे.
बकरी कशासाठी बाबा?
हे आपले असेच हौसन ठेवलेत आपली यात्रा वगैरे नाही, बदलले बाहेर असते ते दिवसभर, संध्याकाळच्या.
बरं, आता एकाच जागेवर असतात का बदलले जातात? बरं, आता हे टायमिंग झालं बरोबर आपण.
हां, पाऊस आला म्हणून आपले आज घेतलेले होते.
बाबा तुमच्या दावणीचा गुण पण आहे. बरेच बैल मालक म्हणतात की बाबा राजेंचं नाव पहिल्यापासून 3 पिढ्यांपासून आहे.
3 पिढ्या
आणि तुमच्याकडे सगळं बघा पाहायला मिळतं आम्हाला. नाशिक रिंगी, छकडी, सगळ्या गाड्या ते दाखवा ना गाड्या आम्हाला कशा कशा.
सगळ्या.
बघा हे चारा टाकण्यासाठी कसं केलंय बाबांनी, तर हे सांगा.
हे आपली नाशिक रिंगी सागवानीमध्ये आहे आणि ही आपली आरिफ, आमचे मित्र आरिफ भाई आहेत ना, त्यांनी नांद्र्याला बांधलेली ही रिंगी आहे आणि साताऱ्याच्या इकडे ते आपली गाडीमध्ये येते.
शी कुठली? सागवानीमध्ये का? हां, नांद्र्याला बांधलेली. बरं बरं. गाडीमध्ये सातारा छकडी. बरं बरं. मित्रांनो, ही नाशिक रिंगी किती वर्ष? 3-4 वर्ष झाले का?
हां, 3-4 वर्ष झाले.
3. आणि हिला किती किती दिवस झाले हिला?
हिला बी 3-4 वर्ष झालेलं.
3 वर्ष, 3-4 वर्ष. आणि सातारा छकडी गाडीतच असते कायम?
गाडीमध्ये कायम गाडीत असते आपली.
हां, कारण तुम्ही कायम सातारा छकडीच वापरता.
<laughs> हां, साताऱ्याच्या इकडेच वापरतात,
ही आमच्या राहुल दादाची BMW आहे 60-90. आणि इकडे सातारा छकडी. मित्रांनो पाहू शकता तुम्ही, कायम गाडीतच असते ती, खाली उतरतच नाही.
कायम गाडीत उतरतात.
कारण हे बाबा अजून हे तेल्याभुत्याची खावड म्हणून सासवडची प्रसिद्ध आहे.
<laughs>
काय सांगाल त्या संदर्भात? नक्की तुमचं कसं असतं दरवर्षीच नियोजन?
दरवर्षी आमचे ना रामनवमीला आहेत ना कावड निघती संध्याकाळी 12च्या आतमध्ये गाव सोडते, गाडी विषयातनं बाहेर निघावं लागतं 12च्या आत.
हां हां, म्हणजे कधी सुटणार आता?
आणि रामनवमीला संध्याकाळी 11:30-12च्या आत कावड गावाच्या विषयाच्या बाहेर येते.
आज किती तारीख आहे आज? बर
त्यानंतर 3 दिवस कंटिन्यू चालू, डे नाईट चालू. म्हणजे ज्या गावात जाईन ना, आमच्या गावडीला मान आहे प्रत्येक गावात, म्हणजे ज्या गावात जाईन तिथं गावड गावात फिरती, तेवढ्याच वेळ विश्रांती बैलांना, परत चालू, कंटिन्यू चालू.
बर बर, म्हणजे कंटिन्यू चालू.
म्हणजे 150 किलोमीटर निघावं.
मग ते कावड गावात आल्यानंतर त्या गावाचे कसं काय असतं? यात्रा असतात का?
यात्रा नाही त्या गावात आहे ना, कावड गावात गेली की त्यांचा मान असतो त्या प्रत्येक गावाला, त्यांचे गावात ग्राम दक्षिणा होती, प्रदक्षिणा झालं की मग पुढं दुसऱ्या गावात एंट्री कर.
बर बर. हां, रामनवमीला कधी निघती? रात्री.
रात्री
आणि किती दिवसाचा प्रवास करावा लागतो तुम्हाला?
3 दिवसाचा प्रवास.
3 दिवसाचा प्रवास. आणि त्यानंतर मग कसं असतं पुढं?
जो अवघड घाट असतो तो सांगा की.
हां, ते मुंगी घाट आहे ना, तिथं म्हणजे पूर्ण डोंगर आहे, म्हणजे कपारा म्हणजे थोडक्यात गड चढल्या का ते, त्यातून आपली कावड बिन दोरची रस्सी लागत नाही, काय लागत नाही त्याला अजिबात.
हां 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 बरं. हां, किती गावातले किती लोक असतात?
म्हणजे
सासवडची कावड ही पहिली मानाची कावड म्हणली जाते
हो, पूर्ण पुरंदर तालुक्यातली एक एक 10-15 गावातली लोक संपूर्ण असतात. त्या शेवटच्या दिवशी सासवडमध्ये तुम्हाला कोण दिसणार आहे?
संपूर्ण.
दुकानं बी 70% बंद असतात.
बरं बरं. हां. आणि आपलं देवस्थान आहे त्याचं फार महात्म्य आहे मोठं, त्याविषयी काय सांगाल?
तेलेभूते आहे ना, म्हणजे तेलेभूते महाराज होते ना, ते इथनं निघाले ना सासवडमधून, तर ते घर पेटवायचे, घर पेटवून ते इथनं या तिकडे निघायचे यात्रेला.
हां हां बर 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 बर.
आणि तिकडनं आल्यानंतर त्यांचं सगळं व्यवस्थित आहे तसं असायचं परत.
असं असायचं म्हणजे अशी आख्यायिका आहे मित्रांनो.
हो
आणि बाबा आता कधी परवा दिवशी निघणार ना मग तुम्ही?
हो, 17 तारखेला संध्याकाळी निघणार आम्ही.
17 तारखेला बाबा निघणार आहे संध्याकाळी. बाबांचा हे सगळा व्याप आहे मित्रांनो, बघू शकता. पहिले इकडं पोकल्या नाही, ट्रॅक्टर आहेत जुने, बरेच जुने ट्रॅक्टर आहेत बाबा.
हो, ट्रॅक्टर.
किती ट्रॅक्टर आहे सगळे टोटल? बंद बंद म्हणजे जुने झालेले भरपूर आहेत वापरून.
हो, 5-6 असतील सगळे चालू, बाकी
जनरेटर की जनसेट किती?
जनरेटर 5-6 आहेत.
आणि हे
बैल ब्लास्टिंगचे ते 4-5 आहेत ते.
ब्लास्टिंगचं मशीन 4-5 आहेत. बरं मित्रांनो, हीच ती गाडी आहे. सासवड ते शिखर शिंगणापूरचा प्रवास बाबा ह्याच्यातनं करतात. किती दिवस प्रवास जातो हा?
आता 4 दिवस म्हणजे यायला तर टोटल तसे 15 दिवसाचा प्रवास आहे, पण जायला 3 दिवस धरायचे.
हां 15. हां, तेल्याभोत्याची प्रथम मानाची कावड म्हणून सासवडची आहे.
एक पाठीमागून.
आणि गाडा मालक सार्थक बाबाराजे जगताप, म्हणजे ज्या नावाने गाडी पण पळते मैदानामध्ये मित्रांनो, ते हे नाव आहे. आणि पाठीमागं पाहू शकता, शिवमल्हार प्रसन्न, श्रीनाथ प्रसन्न, लाला अण्णा जगताप, सार्थक बाबाराजे जगताप सासवड. आणि ती जी मागाशी जोडी दाखवली तुम्ही, काय नाव होतं त्या जोडीचं?
सर्जा राजा.
ती जोडी ह्याच्याबरोबर येणार.
हां, हे बघा,
आणि मग तुमचं कसं असतं जेवणाचं आहार कसं, मग कसं काय
जेवण प्रत्येक गावामध्ये जेवणाचं सोय असते, म्हणजे हां, प्रत्येक ग्रामस्थ आहेत ना, जेवणाची सोय वगैरे करतात सगळे.
सोय असते? हां, आता तुम्हाला कधीपासून आठवतंय, म्हणजे कधीपासून हे जाताय तुम्ही?
आता आमचे पहिले आजोबा जायचे, चुलते जायचे होते, आता आम्ही जातो इथं.
हां, आणि ही दुसरी गाडी कुठली?
ही आपली म्हणजे थोडक्यात आपल्याकडे सगळ्या प्रकारच्या गाड्या आहेत.
सगळ्या प्रकारची किती गाड्या, किती प्रकारच्या गाड्या आहेत सगळ्या?
ही ह्या 5 प्रकारच्या गाड्या आहेत आपल्याकडे आता.
हां, तर आता या गाड्यांमधला फरक कसा ओळखतात बाबा?
ही 12 आहे, म्हणजे थोडक्यात आहे ना, ह्याच्यापेक्षा एक मोठी असते, 8 आणे 1 रुपया.
हां हां, 1 रुपया. हां, 12 आणे, ते 8 आणे, म्हणजे कशी ओळखली जाते 8 आणे 12 आणे?
हां, ही 12 आणे, ती 8 आणे. हां, ही उंची आणि साठी साईज आहे ना, ही 5 फूट येते, ती 4 फूट येते असे.
हां, 5 फूट आहे, 4 फूट येते ही, 5 फूट 4 फूट. आणि दुसरी हां
सातारी छकडी एक आपल्याकडं, नाशिक रिंगी एक आणि एक आरीफकडे बांधलेली ती एक रिंगी एक आपल्या.
ती एक गाडी, म्हणजे जवळपास बऱ्याच गाड्या आहेत.
5 प्रकारच्या गाड्या आहेत आपल्याकडे आता.
बाबा आता किती वर्षाचा तुमचा हा सगळा, म्हणजे किती पिढ्यांचा हे सगळं आहे? तेल्याभोवतीच्या कावडला तुम्ही किती वर्षापासून जाताय तरी?
आता आमचे आजोबा जायचे, आजोबानंतर चुलते, चुलतेनंतर आता आम्ही जातोय.
तुम्ही जाताय. आता एक प्रेक्षकांना सांगा तुमचे बिझनेस काय काय आहेत बाबा?
आता आमचं earth movers, building material supplier, land developing business.
हां, एवढा बिझनेस आहे सगळे. कसा काय देवाचा आशीर्वाद कसं काय?
देवाच्या पुण्याने सर्व चालले.
बघा मित्रांनो, एक बैलगाडी मालक हा नुसता बैलगाडी शर्यतीपुरता मर्यादित नसून एक सक्षम शेतकरी, एक व्यावसायिक, त्याचबरोबर एक धार्मिकसुद्धा कुठेतरी जोडलेला गेलेला असतो. धार्मिक परंपरा असते, ती जपण्याचं काम म्हणजे महाराष्ट्राची जुनी संस्कृती आणि परंपरा जपण्याचं काम हे आपले बैलगाडी मालक करत असतात. बाबा, भेटून खूप छान वाटलं, धन्यवाद.
धन्यवाद.